हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Kiran Karande या YouTube चॅनलमध्ये. तर तुम्ही म्हणत असाल की आज किरण साहेब कुठे आहेत, तर ते जॉबला गेलेत. त्यांची तब्येत ही आता थोडासा अपडाऊन होत असते. आपल्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहितीच आहे की ते कुठल्या कंडिशनमधून जात आहेत. तर ते आता जॉबला गेलेत. मॉर्निंगला पण ते होते, पण व्हिडिओ बनवायचा वगैरे आमचा चाललं होतं, पण थोडंसं त्यांचं तब्येत अपडाऊन होती, त्यामुळे त्यांना म्हटलं राहू द्या, आजच्या दिवशी बघूया, मी बोलते आपल्या व्ह्युअर्ससोबत, आपल्या सबस्क्रायबर्ससोबत, म्हटलं मी बोलते, तुम्ही जॉबला जा, बघूया. ते आता बहुतेक उद्या किंवा परवा ते करतील व्हिडिओ स्टार्ट. आणि तसा हे आम्ही हॅबिटच बनवलेला आहे, 2.5 वर्ष झाली. आता ह्या चॅनलवरच्या लोकांना माहिती असेल की ही वर्षभरापासून, पण I think आम्ही 2.5 वर्षापासून करतोय. एक सुरुवातीला आम्ही म्हणजे एक स्टार्ट केलं ते जस्ट एक मज्जा म्हणून केलं, एक मेमरीज गोळा करायच्या होत्या म्हणून आम्ही स्टार्ट केलं. कारण माझे मिस्टर हे खूप इमोशनल आहेत, त्यांना मी जस्ट एकदा बोलले तर ते रेडी झाले व्हिडिओज क्रिएट करण्यासाठी. तर म्हटलं चला व्हिडिओ बनवूया, कारण आपण जेव्हा फोटोज वगैरे घेतो या ठेवतो तर आपल्याकडे ते सेव्ह होत नाहीत, फोटो खराब होतात. आणि फोनमध्ये किती आपण डाटा गोळा करून ठेवणार, फोनमध्ये एवढे फोटोज या आपल्या काही मेमरीज गोळा करता येत नाही. आणि व्हिडिओजच्या माध्यमातून आपण चालता फिरता एक प्रतिकृती म्हणतात त्या पद्धतीने एक व्हिडिओ आपला सेव्ह होतोय. आणि एक YouTube का बहिणा, आता मी जर ओपन करून बघितलं तर खूप साऱ्या आमच्या आठवणी आहेत की ज्या थोड्याशा मोमेंट्स आहेत, काय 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 आम्ही कॅप्चर करून ठेवलेले आहेत, तर खूप छान आहेत. काही लोकांना आवडत आहेत, काही जणांना नाही आवडत, काही जणांना थोडंसं मिरची लागल्यासारखं होते, पण it's okay, आम्हाला काही फरक पडत नाही. कारण आम्ही एक स्वतःचं मनोरंजन व्हावं म्हणून हे करतो. कारण कसं आहे, आपल्याला दुःखातनं बाहेर जायचं आहे तर रडत बसणं नाही जमत. कंटिन्यू रडत बसलं ना तर आपलं त्या गोष्टी त्या मुलांवरही तोच परिणाम होतो. त्यामुळे आम्ही त्या गोष्टी सोडून दिल्या आणि मी पुढे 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 चालत जाण्याचा प्रयत्न केला. तर आर्थिक अडचण कोणाला येत नाही, प्रत्येकाला आर्थिक अडचण येत असते, आम्हालाही आली. I think 3 वर्ष झाले प्रचंड प्रचंड आर्थिक अडचणीतून आम्ही जात आहोत. सुरुवातीला जेव्हा ऑपरेशन झालं 2022ला, तेव्हा तर <laughs> कंडिशन खूप खराब होती. तेव्हा तर आम्ही जस्ट लोन घेतलं बजाजवरून आणि हॉस्पिटलमध्ये असताना तिथे फ्रेंडच्या मित्रांनी मदतही केली आणि तिथे बसून आम्ही त्या बेडवर बसून आम्ही बजाजवरून लोन घेतलं होतं. आणि ते लोन फेडत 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 आता 2024 मे आला आणि then परतही आमच्या मागे साडेसाती अशी तुटून पडली होती. मे महिना गेला आणि परत जून गेला, सॉरी मेमध्ये लास्ट होतं. मेमध्ये मस्तपैकी असा हप्ता संपला. बँकवाले का आपल्याला सोडणार नाही, आपल्याला टाईम टू टाईम हप्ता भरावा लागतो, कारण आपण त्यांनीसुद्धा लोकांचा पैसा उचलूनच आपल्याला दिलेला असतो, तो का फ्रीमध्ये नसतो. शेवटी मग आपल्यालाही भरणं भागत असतं. मग आम्ही ते इमानदारीने भरलं, संपलं मेमध्ये. जून छानपैकी गेला एक हॅपीमध्ये की चला आता मस्त, आता काही नाही, आता सगळे हप्ते वगैरे सगळे संपले, आता आपण फ्री झालो. परत जुलै बघवत नाही ना, साडेसातीला बघवत नाही. सो जुलैमध्ये पुन्हा ॲक्सिडेंट झाला, पुन्हा आम्ही स्टेबल होता होता पुन्हा बॅकअपमध्ये आलो. म्हणतात ना ते मागचे दिवस पुढे.
जुलै महिना खूप हेक्टिक गेला. पण कसं असतं, जेव्हा परमेश्वर आपल्या पाठीमागे असतो, मी म्हणते माझा नवरा इमोशनल आहे, पण इमोशनल खरं तर मीच आहे 110%. सो फ्रेंड्स म्हणतात ना की मित्रांची खूप मदत झाली. आणि खरं तर आर्थिक अडचणींच्या वेळेस कधीही कुणाकडे पैसे मागायला जाऊ नये, हे खूप खूप रिअल आहे. कारण कसं असतं, आपण जेव्हा एखाद्याकडे आर्थिक अडचणीमध्ये मदत मागतो ना, तेव्हा काय होतं की समोरच्याकडे पण आहे की नाही हे पण असतं, कारण तो तरी कुठून देईल. कारण आपण ज्या सिच्युएशनमधून जात आहोत त्या सिच्युएशनमधून समोरचा व्यक्तीसुद्धा जात असतो, असंही असतं. मग तो टाळाटाळ करून तरी किती करणार ना, शेवटी मग तो एक दोन वेळेस नाही बोलेल, नंतर मग जास्तच टाळाटाळ करेल. त्यामुळे स्वतःहून तर खरंच कधी कुणाकडेही आर्थिक अडचणीमध्ये सुद्धा हेल्प मागू नका. तुम्ही खरंच ते लोन वगैरे घेतलेलं खरंच खूप बरं पडतं. या तुमची कॅपॅसिटी असेल तर तुम्ही भरू शकता. तुमच्या जर घरचे तुमच्या बाजूने सपोर्ट करत असतील तर तुम्हाला खूप बेस्ट आहे, तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. पण जेव्हा घरच्यांचा वगैरे सपोर्ट नसतो इन्कमसाठी या मनीसाठी, या आता समजा आपण आपलं घर तर हँडल करतच असतो, पण जेव्हा खूप मोठी अशी एक ट्रॅजेडी होते आपल्या लाईफमध्ये ना, तेव्हा खरं तर खूप गरज असते पैशांची, पण तेव्हा फॅमिलीची गरज असते. पण तेव्हा तिकडून जरी सपोर्ट मिळत नसेल ना, तर तुम्ही बाहेरच्यांकडूनही अपेक्षा करू शकत नाही. आणि आम्हीही तेच केलं, आम्ही अपेक्षा जास्त नाही केलं कोणाकडून, एक दोघांकडून आता शेवटी आहेच अडचण आहे म्हटल्यावर मागितले, तिथून आम्हाला रिप्लाय आला नाही, सो आम्ही परत कोणाला मागितले नाही. नशीब आमचं चांगलं की यांचे सगळे जे चाइल्डहुड फ्रेंड्स म्हणजे लहानपणापासूनचे मित्र आहेत, पहिली ते दहावीपर्यंत ते एकत्र होते, त्यांनी खूप जास्त मदत केली. या कंपनीकडून आम्हाला खूप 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 जास्त सपोर्ट मिळाला. खूप बेस्ट आहेत सगळे. घरी येऊन स्वतःहून त्यांनी चौकशी केली, चॅरिटी रूपात त्यांनी त्यांना हेल्प केली. एक डब्बा असतो, ते डब्बा त्यांनी पूर्ण त्यांच्या कंपनीमध्ये फिरवला आणि चॅरिटी आम्हाला आणून दिले, त्यात जेणेकरून 6 महिने आमचे जेमतेम कसे तसे गेले. म्हणजे परमेश्वर हा आपल्या पाठीमागे असतो असं मी म्हणेन. परमेश्वर नाही असं नाही आहे, खूप जास्त परमेश्वर आमच्या पाठीमागे आहे. पण अशा वेळेस काय होतं, आर्थिक अडचण जर असेल तर खूप सांभाळून राहणं महत्त्वाचं आहे. घरातल्या जिथे आर्थिक अडचण आहे तिथे त्यांनीच एकमेकांना सांभाळून हँडल करून खूप शांत पद्धतीने जगणं खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर तिथे एखादा जीवही जाऊ शकतो त्या टेन्शनमध्ये. हे रिअल आहे, हे बहुतेकांना पटेलही काहींना नाही पटणार. आणि कसं असतं, जेव्हा तुम्ही एखाद्याला आर्थिक अडचणीत मदत मागता तेव्हा ते लोक मदत करू शकतात, तरीही ते तुमचे टिंगल उडवणार, मागून हसणार. ह्या गोष्टी सहसा होत असतात, हे काय कॅज्युअल आहे, ह्या गोष्टी होतातच. टिंगल मस्कर चालते की अरे हा हा अगोदर अगोदर असा असा होता, आता बघा बाई बिचाऱ्याचे दिवस किती खराब. म्हणजे ते सतत सतत क्षणाक्षणाला ते एखाद्या दुसऱ्याला तिसऱ्याला म्हणजे खूप जण ते बोलून सुद्धा दाखवणार, असे सुद्धा प्रकार होतात. त्यामुळे स्वतःहून खरंच कोणाकडे जाऊ नये.
जे असेल, ज्यात असेल त्यातच समाधान मानणे. तुमच्या घरात भले चटणी भाकरी आहे, त्यातच तुम्ही खाऊन सुखी राहणे हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि हे जे मी बोलते हे खूप जणांना पटेल. आणि कसं असतं, जेव्हा जेव्हा आर्थिक अडचण येते ना, तेव्हा खूप सारे जे माणसं आहेत ती काय करतात, ज्योतिषीचा आसरा घेतात. ज्योतिषीचा आसरा घेऊन काय करतात, तर त्यांना विचारणार, कॉल करणार, बाबा आमच्यासोबत असं का घडलंय, आमचा ॲक्सिडेंटच का झाला, या आमच्या लाईफमध्ये ह्या गोष्टी का होत आहेत. तर अशा वेळेस उलट तुम्हाला लुबाडण्याचं काम हे सगळ्यात जास्त कोण करतं, ज्योतिषी. जे ॲस्ट्रॉलॉजर आहेत ते सगळ्यात जास्त कमावतात. म्हणजे तुमच्याकडे आर्थिक अडचण असते या, तर त्यावेळेला काय होतं, कोणाचा खिसा भरला जातो त्यांचा. मग ते स्वतः जर ते नशीब बघणारे असते तर ते स्वतः नसते का श्रीमंत झाले, ते का त्या जागेवर बसून 100 रुपये, 50 रुपये, 200 रुपये घेऊन काम करतायत? ह्या गोष्टीचा पण विचार केला पाहिजे. त्यामुळे जास्त मला वाटत नाही कोणाच्या मागे जास्त पळावं. कसं असतं ना, साडेसाती आहे नाही आहे, हे का मोठमोठे जे बिझनेसमॅन आहेत त्यांना साडेसाती नसते का? त्यांच्या मागे शनी, वक्री, मंगळ वगैरे लागत नाही का? त्यांच्या मागे काय साडेसाती अशी चॉकलेट्स घेऊन फिरते का की हा बाबा हे घे पैसे दिले मी? तसं नसतं, त्या गोष्टी होत नाही. तर ज्यांना ज्यांना ही आर्थिक अडचण आहे त्यांनी खूप म्हणजे खूपच सांभाळून राहण्याचा मला वाटतं विचार केलाच पाहिजे. आणि आम्ही स्वतः त्या गोष्टीतून गेलेले आहोत. आता मला वाटते जुलैपासून, जुलै, August, September, October, November, December आणि हा जॅन गेला, म्हणजे 7 महिने आम्ही कसे काढले. I think माझे मिस्टर आता लास्ट मंथपासून जॉबला जात आहेत. हा पेमेंट आला तरी, हाफ मंथचा पेमेंट आला तरी आम्ही त्यामध्येच ॲडजस्ट केलं ना. आम्ही जास्त खर्च पाण्याच्या मागे लागलो ना, कोणाच्या कसल्याच गोष्टींच्या मागे लागलो ना. आणि यूट्यूबवर येण्याचं कारण काय, सुरुवातीला एवढं डोक्यात नव्हतं कसं यूट्यूबवर यायचं तर पैसा कमवायचा आहे. सुरुवातीला 1.5 वर्ष आमचा असाच गेला टंगळमंगळ करण्यात. आम्ही खूप सारे व्हिडिओज बनवले, पण तो चॅनलही फ्रीज झाला, कारण आम्ही त्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. एवढी आयडिया नव्हती की आपल्याला इन्कम मिळेल ह्या गोष्टीतून. पण नंतर आम्ही लास्ट जानेवारीपासून पुन्हा स्टार्ट केलं. मग आमचं ह्या आत्ता आत्ता दिवाळीमध्ये I think मला वाटतं मार्गशीर्ष महिन्यात आमचं चॅनल मॉनिटाईज झालं. सो एक मनाला हुरहुर होती की होईल का नाही, होईल का नाही, आमच्याकडून होईल, कारण आमचे व्हिडिओ लोकांना आवडतात की नाही, ह्या गोष्टींवरून आम्ही एक टेन्शनमध्ये होतो. पण ठीक आहे, चॅनल मॉनिटाईज झाला, व्हिडिओजही चांगले आहेत. पण कसं असतं, लोकांचे एक्सपेक्टेशन वेगळे असतात की असे असे पाहिजेत. आम्ही आमच्या एक फॅमिली टाईपमध्ये व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला, पण छान व्हिडिओ आहेत आम्हाला तरी वाटतं. तर लोकांच्या दृष्टीने माहिती नाही, कारण मला माझ्या मेमरीज गोळा करता आल्या ना, तेच खूप महत्त्वाचं होतं आणि त्या आमच्या खूप बऱ्यापैकी गोळा झालेल्या आहेत. चॅनल मॉनिटाईज आहे, आता डॉलरही जमा होत आहेत. सो बघूया कधी इन्कम येतोय. पण अगोदर जर विचार केला असता ना तर खूप भारी झालं असतं, तेव्हाच आम्ही इन्कम मिळवलं असतं. पण सध्या आता त्या गोष्टीच्या मागे आहोत. आणि यूट्यूबवर येण्याचा सुरुवातीचा आमचं बिलकुल डोक्यात नव्हतं की इन्कम मिळेल.
आम्ही फक्त एकच उद्देश केला की सुरुवातीला जे आमचे माझ्या मिस्टरांचं जे मणक्याचं ऑपरेशन झालं त्यातच आम्ही जास्त गांगारून गेलो. माझे मिस्टरही म्हणायला लागले की ठीक आहे, आपण आपल्या मेमरीज आहेत ना ते एका ठिकाणी गोळा करूया. कारण कसं असतं, माझ्या पुढे म्हणजे माझ्या मागे तुला बघायला, म्हणजे त्यांचे विचार मी अगोदर बोलले होते लॉकडाऊन दरम्यान की आपण व्हिडिओज क्रिएट करूया, पण तेव्हा ते नाही नाही म्हणायचे. पण आता ते थोडेसे सेंटिमेंटल झाले, म्हणजे कसं एक इमोशनलच झाले की नाही नाही आपण क्रिएट करूया. म्हणजे त्यांना ते वाईट वाटायला लागलं की नाही, मी जर मला काय झालं गेलं तर मग काहीतरी मेमरीज हिच्यासाठी गोळा असावेत, कारण मी स्वतः इमोशनल आहे, त्यांना समजतं. त्यामुळे आम्ही सुरुवात केली छान पद्धतीने. आणि कसं तुम्हाला सांगू, 2.5 वर्ष हे जे आमचं कर्जाचं होतं ना, जे ऑपरेशनला घेतलं ते कर्ज कसं गेलं ना हे आम्हाला व्हिडिओजच्या थ्रू समजलंच नाही. कारण आमची सकाळची सगळी कामं झाली, जॉबला ते गेले आले का आम्ही व्हिडिओज क्रिएट करायचे, मग ते बनवायचे. आमचं पटापट 2 वर्ष निघून गेले. हेक्टिक असायचं काही, हा कुठे मुलांनी काय मागितलं, फिरायचं वगैरे असेल तर त्या वेळेस आम्हाला थोडा त्रास व्हायचा. पण आम्ही हे 2-3 वर्ष खूप खूप कमी खर्च करता, फक्त घरावरच आम्ही म्हणजे खाणं पिणं हे ते, जास्त वायफळ काही खर्च केला नाही. पण आम्ही स्वतः त्या गोष्टीतून बाहेर निघालो. तुम्ही खरंच मी सांगेन, आर्थिक अडचण असेल तर कोणालाही काही मागण्याची गरज नाही आहे, जास्त भांबावून जायची गरज नाही. स्वतःला रिलॅक्स करा, एकटं बसा, विचार करा. सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे की तुम्ही विचार किती करताय ते विचार करा. आणि जास्त जर तुम्ही कोणाला मागत बसलात ना तो खरंच तुम्हाला उद्या ना टॉन्ट करण्यात मागे पुढे बघणार सुद्धा नाही, टॉन्ट करणारच. आणि हसणारे लोक आहेत त्यांना हसू द्या, जी बोलणारी आहेत त्यांना बोलू द्या. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या फॅमिलीला बेटर काय पडेल त्या पद्धतीने जगण्याचा वागण्याचा प्रयत्न करा. आणि तेच आम्ही केलं I think. आणि नशीब ते केलं म्हणून आता मला वाटतं हे जॅनपासून थोडंसं माइंड रिलॅक्स आहे. आता थोडीशी मला वाटते की पुढे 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 काही थोडीशी रुटीन लागेल, आणि नाही लागलीच तरी आम्ही स्वतः स्टेबल आहोत. आता आम्हाला सवय झालेली आहे की मग अडचणीतून मार्ग कसा काढायचा तो आम्ही काढतोय. आम्ही दोघं नवरा बायको मिळून ह्या गोष्टींतून मार्ग काढतोय. आणि माझी मुलंही खूप हुशार आहेत, म्हणजे माझ्या 2 मुली आहेत, त्यासुद्धा आम्हाला खूप छान सपोर्ट करतात. एखादी गोष्ट नाही म्हटलं तर नाही, अजिबात जिद्द करत नाहीत की आम्हाला हेच हवं तेच हवं. आम्ही फक्त सगळ्यात जास्त फोकस म्हणजे शाळेवर करतो की शाळेची स्टडी व्यवस्थित झाली पाहिजे, त्यांचे शिक्षण व्यवस्थित झालं पाहिजे. आलतू फालतू गोष्टींवर खर्च न करता, या कुठल्या गोष्टीच्या मागे न पडता त्यांच्यासाठी आम्ही वेळ घालवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मला म्हणजे आज सांगण्याचा उद्देश काय होता की आम्ही यूट्यूबवर का आलो, तर यूट्यूबवर आम्ही आलो होतो स्वतःचं मानसिक खच्चीकरण कमी करण्यासाठी, आणि आता सध्या इन्कमसाठी पण आलोय बरं. <laughs> कारण कोण सोडणार आहे, व्हिडिओज क्रिएट करतोय म्हटलं इन्कमही हवा, तर इन्कम येईल तेव्हा येईल, बघू. आम्ही तुम्हाला सांगतच राहू, जेव्हा येईल तेव्हा मी स्वतः रिव्हील करेन की किती आला काय आला ते. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, त्यांच्यासोबतच मिस्टरांसोबत, ते नक्की उद्या व्हिडिओजमध्ये असतील. तो ठीक आहे, जर काही व्हिडिओजमधून तुम्हाला काही त्रुटी सांगायच्या असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काही अजून वेगळं काही आम्हाला म्हणजे सजेशन्स द्यायचे असतील तर ते सुद्धा सांगा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद, बाय.